प्रविण गायकवाड यांच्यावर शाईफेक झाल्यानंतर ते हिरो बनलेत. सोशल मीडियावरचं वातावरण तर हेच सांगतंय. अक्कलकोट येथील एका शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमानंतर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रविण गायकवाड यांच्यावरती करण्यात आलेल्या शाईफेकीमुळे एका नव्या वादाला तोंड फुटलंय. विशेष म्हणजे ही शाईफेक करणारा दीपक काटे नावाचा व्यक्ती भाजपचा कार्यकर्ता असल्यानं याला आता राजकीय वळण मिळालंय. ही शाईफेक नव्हे तर आपल्या हत्येचा कटच असल्याचा आरोप प्रविण गायकवाड यांनी केलाय. यासोबतच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्यावरही टीका केली आहे. आपल्याला जाणून बुजून पोलिसांची सिक्युरिटी देण्यात आली नव्हती, घटना घडली त्यावेळी पोलीस नव्हते, आपल्या कार्यकर्त्यांमुळे आपण आज जिवंत असल्याचं सांगत प्रविण गायकवाड यांनी एक प्रकारे मुख्यमंत्री फडणवीसांना टार्गेट केलं. याशिवाय या वादाची सुरुवात असल्याचं सांगत याला संभाजी ब्रिगेड आपल्या पद्धतीने उत्तर देणार असल्याचंही गायकवाडांनी म्हटलंय. हा प्रकार नेमका काय याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रविण गायकवाड यांना अक्कलकोट येथे शाई फासत धक्काबुक्की झाली. या प्रकरणी पोलिसांनी शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक दीपक काटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. दीपक काटे भारतीय जनता युवा मोर्चाचे राज्य सचिव असल्याचंही समोर येत आहे. प्रविण गायकवाड यांनीही काटे भाजपचे कार्यकर्ते असल्याचं म्हटलं होतं. एकंदरीत प्रविण गायकवाड अक्कलकोट येथील फतेसिंह शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमातील सत्कार समारंभासाठी गेले होते. यावेळी तेथे जन्मेराजे भोसले हेही उपस्थित होते. संभाजी ब्रिगेड हे नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करावं या मागणीसाठी ही शाईफेक करण्यात आल्याचा दावा आरोपींनी केला. प्रविण गायकवाड फतेसिंह शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमासाठी जात असताना त्यांना रस्त्यावर अडवत काळं फासण्यात आलं आणि धक्काबुक्की झाली. आरोपींनी गायकवाड यांच्या वाहनाची तोडफोडही केलेली आहे. या घटनेनंतर प्रविण गायकवाड यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलं की याआधी छत्रपती संभाजी ब्रिगेड यांचे नाव देण्यात यावे यासाठी धर्मदाय आयुक्तांकडे अर्ज करण्यात आलाय, परंतु हे नाव आधीच एकाला देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. परंतु हा हल्ला म्हणजे एकाच कारणाने झालेला नाही, तर हा एक विचार संपवण्याचा प्रयत्न आहे. पण विचार कधी संपत नसतात. ज्या लोकांनी माझ्यावर हल्ला केला त्यांच्याविषयी मला मनात काही राग नाही, त्यांना या गोष्टीचा कधी ना कधी पश्चाताप होईल असं गायकवाड यांनी म्हटलं. दुसरीकडे भाजपनं या प्रकरणामध्ये सावध भूमिका घेतली. दीपक काटे यांची कृती ही भाजप पदाधिकारी म्हणून नाही तर शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक म्हणून आहे. कोणताही पक्ष अशा कृतीचे समर्थन करणार नाही अशी प्रतिक्रिया भाजपानं दिली. यापूर्वी दीपक काटे यांनी संभाजी ब्रिगेडवरील संभाजी महाराजांचा फोटो काढण्यात यावा यासाठी आंदोलन केलं होतं. तर मागील काही दिवसांपासून संभाजी ब्रिगेडच्या नावात बदल करावा अन्यथा धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करावं या मागणीसाठी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा देखील काढला होता.
दरम्यान हल्ला झाला ते प्रवीण गायकवाड नेमकं कोण आहेत ते एक नजर टाकून समजून घेऊयात. दोन हजार सोळा साली मराठा सेवा संघाशी संबंधित संभाजी ब्रिगेडनं राजकीय वर्तुळात सक्रियपणे उतरण्याचा निर्णय घेतला. तीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी मराठा सेवा संघाची शाखा असणाऱ्या संभाजी ब्रिगेडनं स्वतःला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं. तत्कालीन संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोज आखरे हेच पक्षाचे प्रमुख झाले आणि पुरुषोत्तम खेडेकरांचे पुत्र सौरभ खेडेकर हे सरचिटणीस झाले. प्रवीण गायकवाड हे मराठा सेवा संघाच्या अखत्यारीत संभाजी ब्रिगेड असताना तिचे पाच वर्ष अध्यक्षही होते आणि दोन हजार सोळा साली संभाजी ब्रिगेडचा पक्ष स्थापन करणारे मनोज आखरे हे त्यावेळी प्रवीण गायकवाड यांचे सहकारी होते, जे पुढे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्षही झाले होते. प्रवीण गायकवाड यांनी याच काळात शेतकरी कामगार पक्षात आणि नंतर काँग्रेसमध्येही प्रवेश केला. मात्र त्यांनी कुठूनही निवडणूक लढवली नाही. पुण्यातून दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी प्रवीण गायकवाड यांच्या नावाची चर्चा होती, मात्र त्यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली नाही. त्यामुळे गायकवाड हे नाराज असल्याची चर्चा सुद्धा झाली होती. मात्र प्रवीण गायकवाड यांनी राजकीय प्रवेश किंवा पक्षांतर सुरू असतानाही संभाजी ब्रिगेडचं काम सुरू ठेवलं होतं. दरम्यान गायकवाड यांच्यावर हल्ला झाल्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आणि पुरोगामी संघटनांच्या तरुणांनी पंढरपुरात प्रवीण गायकवाड यांचं जंगी स्वागत केलं. प्रवीण गायकवाड यांच्यावर यावेळी पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांकडून प्रवीण गायकवाड यांच्यावर दुग्धाभिषेक देखील झाला. कार्यकर्त्यांनी दुग्धाभिषेक करत प्रवीण गायकवाड यांचे शुद्धीकरण केलं. दरम्यान संभाजी ब्रिगेड ही देखील एक आक्रमक संघटना आहे. शाईफेक आणि संभाजी ब्रिगेड यांचंही जुनं नातं आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेली शाईफेक हे जे केलं तेच पदरी पडणार या तत्वावर आधारित आहे असंच म्हणावं लागेल. याला कारण म्हणजे बाबासाहेब पुरंदरे यांना काळं फासण्याची भाषा करणारे, ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर यांना प्रत्यक्ष काळं फासणारे, पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवर हल्ला करणारे, पुस्तकांची तोडफोड करणारे संभाजी ब्रिगेडवालेच लोक होती. आता ही आंदोलनं काय लोकशाही मार्गाने झालेत काय? होय, जे केलंय तेच पदरी पडणार असाही एक विचार प्रवाह या घटनेनंतर निर्माण झालाय. त्यामुळे संभाजी ब्रिगेड असो वा काटेंसारखी माणसे असोत, विचारांची लढाई ही नेहमी विचारांनीच झाली पाहिजे, नाहीतर ते जे झालंय ते आपण दुसऱ्यासोबत करू, उद्या ते आपल्यासोबत करतील, हे होणारच आहे आणि वास्तव सुद्धा आपण स्वीकारलं पाहिजे. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.